सर्व माता भगिनींना व मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत घेणार आहोत आणि मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या काय अपडेट्स आहेत, तिसरा हप्ता एक्झॅक्टली कोणत्या दिवशी तुम्हाला मिळू शकतो आणि सोबतच मंत्री आदिती तटकरे यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे, तर त्यांनी कोणत्या प्रकारचं विधान केलेलं आहे, त्यांनी कोणती माहिती दिलेली आहे, अपडेट दिलेली आहे त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत. आणि बऱ्याचशा माता भगिनींनी लक्षात ठेवा, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये त्यांनी असे काही काही माता भगिनींनी लिहिले की आम्ही आता अपेक्षा सोडून दिली. अजिबात नाही, अपेक्षा सोडून द्यायची गरज नाही. कारण समजून घ्या, संपूर्ण व्हिडिओ शेवटला पाहिल्याच्या शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण कारणं कळून जातील. मात्र काळजी करू नका, अफवावर विश्वास ठेवायचा नाही, एकदम तुम्हाला प्रामाणिक आणि ऑथेंटिक माहिती देणार आहे. पहिलं लक्षात ठेवा की बँक बंद आहेत, तर या बँक बंदमुळे पण तुमचा जे काही हप्ता आहे तर मिळणारा तिसरा हप्ता, तिसरा टप्पा हा लांबणीवर पडत आहे का याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे आणि सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, म्हणजे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यानंतर बघा, इतर कोणते कारणे आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये, छोटूशा व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा बघा, मंत्री आदिती तटकरे यांनी आत्ता सध्या एक रिसेंटली त्यांनी जे आहे काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत. पहिली काय गोष्ट सांगितली बघा की सप्टेंबरचा जो लाभ आहे तो लवकरच मिळणार आहे, अशी स्वतः महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः अशा प्रकारचं विधान केलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा, सप्टेंबरच्या महिन्यामध्ये बऱ्याचशा माता भगिनींचा असा प्रश्न आहे की कुणाला कुणाला मिळणार आहे, तर सप्टेंबरचा जो काही महिन्याचा जे काही आत्ताच्या टप्प्यामध्ये ज्यांना लाभ कुणाला मिळणार आहे, ज्यांनी जून जुलैमध्ये फॉर्म सॉरी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले आहेत तर त्यांनाच जे आहे सप्टेंबर महिन्याचा लाभ मिळणार आहे. क्लिअर. दुसरा मुद्दा बघा, त्यांनी सांगितलं होतं की लक्ष जे आहे त्यांचं हे अडीच कोटी महिलापर्यंत जे आहे या योजनेचा लाभ देण्याचा आहे आणि यामध्ये अपेक्षित जे आहेत पात्र जे काही फॉर्म त्यांच्यापर्यंत आलेले आहेत, तर जवळपास एक दोन कोटी जवळजवळ फॉर्म जे आहेत तर त्याच्यातनं पात्र होण्याचे चान्सेस आहेत. क्लिअर. आता कुणाचे फॉर्म जर गहाळ होत असतील, नामंजूर होत असतील, त्याबद्दल मी तुम्हाला रेग्युलर रोज अपडेट द्यायलो आहे, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्लिअर. त्यानंतर बघा की मुदतवाढ या बाबतीत पण त्यांनी विधान केलेलं आहे की मुदतवाढ एक्झॅक्टली किती आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा मुदतवाढ होती एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत. बघा, अत्यंत महत्त्वाचं सांगतो माहिती आता, एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत पहिल्यांदा मुदतवाढीचा टप्पा होता. पण ज्यांनी एक जुलै ते एकवीस ऑगस्टमध्ये ज्या महिला पात्र ठरल्यात ना, तर त्या महिलांना तीन हजार रुपये भेटणार बरं का. जर तुम्हाला भेटले नसतील तर तीन हजार रुपये भेटणार. आणि सप्टेंबरचे जर मग आपण त्याच्यामध्ये जर का जोडले तर मग ते म्हणतील परत पंधराशे, पंधराशे प्लस तीन हजार, मग किती झाले संपूर्ण साडेचार हजार रुपये. पण हे कुणाला मिळणार परत सांगतोय, ज्यांनी एक जुलै ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान फॉर्म भरून त्या पात्र झालेल्या आहेत, तर अशा महिलांना जे आहे लक्षात ठेवायचं आहे, तर त्यांना तीन हजार प्लस पंधराशे रुपयाचा जो आहे काय मिळणार आहे, तर सप्टेंबरचा त्यांचा टप्पा मिळणार आहे, तिसरा टप्पा. आणखी महत्त्वाचा मुद्दा की मुदतवाढ जी आहे फॉर्मची किती तारखेपर्यंत आहे, तर त्याच्याबद्दल पण त्यांनी माहिती दिलेली आहे. तर त्यांच्या माहितीनुसार सप्टेंबरच्या तीस तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता येऊयात अत्यंत महत्त्वाच्या कारणाकडे. बँक बंद आहेत सध्या, सर्वांना माहीत आहे, आणि या बँक बंद असल्यामुळे चौदा तारखेला किंवा चौदा तारखेच्या अगोदर जे टप्पा मिळायचा होता तर तो तिसरा टप्पा मिळाला नाही. तर लक्षात ठेवा, जर आपण व्यवस्थित जर समजून घेतलं म्हणजे आता तुम्हाला परत डाऊट राहणार नाही, तुमच्या मनामध्ये शंका राहणार नाही. बघा, सप्टेंबर चौदाला खरं तर जे आहे धाराशिवमध्ये जे आहे वचनप्रती सोहळा पार पडला आणि तिथे त्या दिवशी आला शनिवार, क्लिअर, म्हणजे बँकचा काही संबंध नाही राहिला. त्यानंतर पंधरा सप्टेंबर आला, पंधरा सप्टेंबरला आला रविवार, क्लिअर, म्हणजे रविवार आला म्हणजे रविवारी पण बँक बंद. त्यानंतर आला सोमवार, सोमवार होती सोळा तारीख, सोमवारी सोळा तारखेला ईद ए मिलाद यामुळे सुट्टी आली बँकांना. त्यानंतर जे आहे आज आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आहे सतरा तारीख आणि आज सर्वांनाच माहीत आहे अनंत चतुर्थी आहे, क्लिअर, त्यामुळे पण बँक बंद. त्यानंतर बुधवारी पण. आणि मग जर अशा प्रकारे जर आपण विचार केला चौदा तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख, अठरा तारीख अशा बँकेला सलग सुट्ट्या आहेत आणि त्यामुळे सर्व माता भगिनींना मी एकदम आता एकदम तुम्हाला क्लिअर कट कळावं, कुठल्याही प्रकारच्या तुमच्या मनामध्ये अडचण राहू नये यासाठी सांगित आहे की लगातार बँकेला सुट्ट्या आहेत, त्यामुळे तुम्हाला पैसे यायला विलंब होत आहे, हे पण एक कारण आहे. आणि फॉर्मची पण स्क्रुटनी म्हणजे पडताळणी चांगल्या एकदम काटेकोरपणे करण्यात येत आहे यामधल्या टायमामध्ये, यामुळे पण. आणि हे तर खरं कारण तर आहेच, तर हे कारण तुम्हाला माहीत असायला पाहिजे होतं. बऱ्याचशा माता भगिनींना वाटायला की आम्हाला नाही आता पैसे येतातच की नाही काय माहीत, असं घडणार नाही, पैसे येणार आहे, तुम्हाला काळजी करायची नाही. मग आता राहिला मुद्दा की कधी येऊ शकतात. मग आता आता आपण जर का विचार केला तर आपल्याला स्पष्टपणे समजत आहे याच्यामध्ये की मग आपल्याकडे डेट येत आहे ती म्हणजे गुरुवारची एकोणावीस सप्टेंबर. तर एकोणावीस सप्टेंबरला तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस आहेत या एकोणावीस तारखेला किंवा याच्या अगोदर. तर आता तुम्हाला जसं सांगितलं आहे की सुट्ट्या आहेत आणि मध्ये जर का कुठल्याही प्रकारची जर का अपडेट आली तर तुम्हाला मी ती अपडेट देणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्याने जेणेकरून त्यांच्या मनामध्ये चौदा तारीख झाली, पंधरा तारीख झाली, सोळा तारीख झाली, सतरा तारीख झाली, पैसे काय येत नाहीत या मनातली शंका त्यांची कायमची निघून जाईल आणि त्यांना कळेल की खरंच आणखी पण एक कारण आहे. आणि मी तुम्हाला एकदम तारखावाईज सांगितलं जेणेकरून तुमचा विश्वास बसावा. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. जास्तीत जास्त जे आहे लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.